टाळ्या होऊन जाऊ दे आपल्या टॉपच्या किंग साठी. मी विनंती करतो केदार सर, रितेश सर आणि निखिल सर, आपण स्टेजवर. Mike. Ritesh sir, अं, Ritesh sir, Jhapuk Jhupuk trailer launch झालंय आणि आता आम्हाला सगळ्यात पहिली प्रतिक्रिया आपली हवी आहे. आपल्याला कसं वाटतं?
मी खरंच अ, खूप उत्सुक होतो की हा काय चित्रपट असेल आणि काय स्टोरी असेल. अ, केदार भाऊंनी तसं मला काहीच सांगितलं नव्हतं आणि एकच सांगतो, ब्लॉकबस्टर हा चित्रपट आहे, ब्लॉकबस्टर हा ट्रेलर आहे. आणि सूरज, काय काम केलं हो तुम्ही, खरंच एक्स्ट्रॉर्डनरी. सूरज आणि त्यांच्या चित्रपटात जे सर्व टीम आहे सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आणि अम, काय असतं की